नमस्कार मंडळी. अनइलेक्टेड billionaires म्हणजे निवडून न येणारे किंवा इलेक्शनला न उभे राहिलेले असे अब्जाधीश, यांच्याबद्दल आपण थोडी चर्चा करणार आहोत आज. त्यांचे प्रो अँड कॉन्स, सकारात्मक आणि नकारात्मक गोष्टी दोन्ही पण. मला आठवतं मनमोहन सिंगाचं सरकार असताना, मनमोहन सिंग साहेबांचं सरकार असताना मनीष तिवारी नावाचे त्यांचे एक स्पोक्स पर्सन होते. हा अतिशय एज्युकेटेड माणूस वाटतो आणि त्यांनी एक अतिशय चांगलंसं फ्रेज ते यूज केली होते एका प्रेस कॉन्फरन्समध्ये, tyranny of the unelected and unelectable, म्हणजे जे निवडून येऊ शकणार नाहीत किंवा ज्यांना निवडून देता येणार नाही अशा लोकांचा जुलूम आपल्यावर जो होतो तो. अनइलेक्टेड, निवडून न येणाऱ्या लोकांचा जुलूम, आपण त्यांना निवडून देऊ शकत नाही अशा लोकांचा जुलूम. हे अतिशय इंटरेस्टिंग होतं, मला आठवलं म्हणून सांगतो. पण आपल्याला बघायचं आहे अनइलेक्टेड billionaire हे जे निवडून न येऊ शकणारे अब्जाधीश आहेत त्यांचा आपल्या समाजावर वैयक्तिक किंवा सामाजिक किंवा राष्ट्रीय किंवा वैश्विक असा इन्फ्लुएन्स, असा परिणाम असा कसा काय होऊ शकतो? कारण सकारात्मक यांच्याकडे भरपूर पैसा असतो, मनी रिसोर्सेस असतात, पॉलिटिकल ॲक्सेस असतो, अगदी पॉलिसी मेकिंग म्हणजे जे निर्णय घेण्याची क्षमता असलेले जे लोक आहेत त्यांना पण त्यांचा अनफेटर्ड किंवा अनकंट्रोल ॲक्सेस असतो. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला लक्षात घ्यायच्या आहेत. स्पेशली याचं बॅकग्राऊंड असं आहे की आपण आज काय डिस्कस करतोय, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम जे आहे दावोसला 2024च्या त्यांच्या ग्लोबल रिस्क रिपोर्टमध्ये त्यांचे दोन इम्पॉर्टंट त्यांनी मेन्शन केले. एक तर क्राईम वेव्ह जो आहे जगामध्ये वाढणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे पुढच्या 5-10 वर्षामध्ये, आणि क्राईम वेव्ह ही अतिशय महत्वाची म्हणजे गुन्हेगारी ही खूप मोठ्या प्रमाणात वाढणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्या गुन्हेगारीमध्ये पण जे मार्केट्स आहेत, ज्या मार्केटमध्ये ज्या सेक्शनमध्ये ही गुन्हेगारी वाढणार आहे त्याच्यामध्ये फायनान्शियल क्राईम्स आणि सायबर डिपेंडंट क्राईम्स म्हणजे टेक्नॉलॉजिकल क्राईम्स आणि त्याचबरोबर एक्स्टॉर्शन आणि प्रोटेक्शन रॅकेटिअरिंग, त्यानंतर ट्रेड इन काउंटरफेट गुड्स आणि इलिसिट ट्रेड इन एक्सायसेबल गुड म्हणजे सरकारपासून सरकारला माहिती न होता अशा बऱ्याचशा वस्तू विकत घेणं किंवा विकणं, त्याचबरोबर सायबर डिपेंडंट क्राईम्स, सायबर टेक्नॉलॉजीचा, सायबर सिक्युरिटीचा किंवा इन्फ्रास्ट्रक्चर टेक्नॉलॉजीचा किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्स सारख्या टेक्नॉलॉजीचा वापर करून हे क्राईम्स करायचे आणि फायनान्शियल क्राईम्स टेक्नॉलॉजी रिलेटेड. हे सांगण्याचा मुद्दा ही जी नवीन क्राईम्स आहेत त्यामुळे नवीन ऍक्टर्स पण आहेत, म्हणजे या नवीन क्राईम्सचे हे एरिया निर्माण झाले आहेत, इंडस्ट्री निर्माण झाली आहे, त्याच्यामध्ये क्राईम करणारे गुन्हेगार पण नवीन प्रकारचे आहेत. ते 2021 आणि 23 मध्ये 2021 मध्ये नव्हते पण 23 मध्ये आहेत. असे कोण आहेत? Private sector actors, private सेक्टरमध्ये काम करणारे गुन्हेगार पण मोठ्या प्रमाणावर ऍक्टिव्ह होणार आहेत असं वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमचं म्हणणं आहे. त्याचबरोबर क्रिमिनल नेटवर्क्स तर आहेतच, माफिया स्टाईल ग्रुप्स तर आहेतच. त्यानंतर इम्पॉर्टंट आहे स्टेट एम्बेडेड ऍक्टर्स. स्टेट म्हणजे सरकारामध्ये एम्बेड असतं, सरकारामध्ये समाविष्ट असलेले ऍक्टर, गुन्हेगार, जे सगळे या गुन्ह्यांना cyber related crimes, technological crimes किंवा इतर रॅकेटिअरिंग असेल किंवा इलिसिट एक्सायजेबल गुड्सचा इलिसिट व्यापार असेल, अशा सगळ्या गोष्टी.
याच्यामध्ये इम्पॉर्टंट ऍस्पेक्ट काय आहे? स्टेट एम्बेडेड ऍक्टर्स म्हणजे राज्यकर्त्यांमध्ये असलेले गुन्हेगार, त्यानंतर फॉरेन ऍक्टर्स आणि private sector actors. Private sector आतापर्यंत गुन्हेगारीमध्ये समाविष्ट नव्हता असा आपला एक एकंदरीत असा अंदाज आहे आपला, पण तो पण मोठ्या प्रमाणावर या गुन्हेगारीमध्ये समाविष्ट होईल असं वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमचं म्हणणं आहे. त्यामुळे या बॅकग्राऊंडवर, या पार्श्वभूमीवरच आपल्याला अनइलेक्टेड billionaires बद्दल थोडीशी आपल्याला चर्चा करायची आहे, सकारात्मक आणि नकारात्मक. आता चांगली गोष्ट अशी आहे की अनइलेक्टेड बिलियनर्सची आपल्याला गरज असते सर्वांनाच, राष्ट्राला, समाजाला, देशाला, सगळ्यांनाच आणि जगाला सुद्धा. आणि त्याचबरोबर या लोकांचे काही जे नकारात्मक परिणाम आहेत किंवा स्वभाव वैशिष्ट्य आहेत त्याच्यावर आपल्याला कंट्रोल करता आला पाहिजे. त्यासाठी हा व्हिडिओ. हे सकारात्मक कोण आहेत? सकारात्मक अनइलेक्टेड बिलियनर्सच्या सकारात्मक गोष्ट कोणत्या आहेत? एकतर मोठ्या प्रकल्पांना निधी देण्याची क्षमता अफाट असते, कारण त्यांच्याकडे पैसा आहे, त्यांच्याकडे नॉलेज आहे, त्यांच्याकडे एक्सपर्टीज आहे, त्यांच्याकडे टाइम आहे, त्यांच्याकडे रिसोर्सेस आहेत, त्यांच्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारच्या मोठ्या प्रकल्पांना निधी देण्याची त्यांची क्षमता असते, त्यांचा इंटरेस्ट असेल तर, किंवा त्यांना आपण जर हे समजावून देऊ शकलो की याच्यातून फायदा सर्वांचाच होणार आहे असं. त्यानंतर रोजगार निर्मिती हा त्यांचा अतिशय महत्वाचा कंट्रीब्युशन आहे, किंवा त्यांचा सगळ्यात महत्वाचा जो आपल्याला मूलभूत फायदा होतो तो म्हणजे रोजगार निर्मितीमध्ये. कोणताही billionaire जेव्हा billionaire होतो, बिझनेसमध्ये होईल, बिझनेस लिगल आहे की इलिगल ही गोष्ट वेगळी, पण billionaire होण्यासाठी कोणता तरी उद्योग करावाच लागतो आणि तो उद्योग करण्यासाठी भरपूर लोकांना, भरपूर समाजाला, भरपूर लोकांना त्यांना रिक्रुटमेंट, रोजगार द्यावा लागतो, भरपूर लोकांकडून काम करून घ्यावं लागतं, तेव्हाच एखादी व्यक्ती billionaire होते. त्यामुळे रोजगार निर्माण करण्याची क्षमता त्यांची अफाट असते आणि हा सगळ्यात चांगला चांगला पार्ट आहे अनइलेक्टेड billionaires असण्याचा. त्यानंतर तांत्रिक नवकल्पना, म्हणजे हे सगळं करत असताना नवीन बिल्डिंग, नवीन व्यवसाय सुरू करताना किंवा नवीन इंडस्ट्री सुरू करताना किंवा नवीन स्वतःचं कारकीर्द निर्माण करत असताना हे billionaires नवनवीन कल्पना वापरतात. फॉर एक्झाम्पल इलॉन मस्क असतील. इलॉन मस्क तुम्हाला माहिती आहे, ते मंगल ऑक्युपाय मार्स, मंगळावर त्यांना स्वतःची कॉलनी, स्वतःची म्हणजे माणसांची कॉलनी निर्माण करायची आहे आणि त्यासाठी काही करतो तो माणूस. त्यासाठी नवनवीन कल्पना, मग ते जे रॉकेट आहे, स्पेस एक्स रॉकेट, त्याला परत आणून परत उतरवून त्याचा वापर कसा करता येईल, या सगळ्या गोष्टी, या ज्या नवकल्पना आहेत त्या हे billionaire करू शकतात. नवकल्पना सगळ्यांच्याकडे असतात, पण त्या नवकल्पनांना प्रत्यक्षात उतरवण्याची धमक किंवा कुवत किंवा क्षमता ही फक्त अनइलेक्टेड किंवा इलेक्टेड billionaire लोक, अब्जाधीश लोकांकडेच असते. त्यामुळे हा अतिशय महत्वाचा पॉईंट आहे. त्यानंतर ह्या तांत्रिक नवकल्पनांचा वापर करूनच मग दूरदर्शन किंवा संवादाचे हे जे टेलिकम्युनिकेशन किंवा संवादाचे नवीन मार्ग आहेत, 5G, 3G, 6G वगैरे आपण पाहतोय, स्टारलिंक एलॉन मस्क साहेबांची असेल, या ज्या सगळ्या गोष्टी आहेत, हे नवीन मार्ग ट्रान्सपोर्टेशन असेल, बोरिंग कंपनीचे इलॉन मस्कचे आहेत जे अंडरग्राऊंड पब्लिक ट्रान्सपोर्टेशनवर काम करतायत, किंवा लूप जो हायपर लूप जो त्यांचा प्रोजेक्ट होता, या सगळ्या गोष्टी आहेत भन्नाट कल्पना या डोक्यामध्ये असणं वेगळं आणि त्या प्रत्यक्ष उतरवण्यासाठी प्रयत्न करणं वेगळं. हे प्रत्यक्षात उतरवण्यासाठी भरपूर पैसा, भरपूर रिसोर्सेस, भरपूर इगो, ॲरोगन्स सगळंच लागतं. त्यामुळे टेक्निकल ॲक्सेस लागतो, टेक्निकल पॉवर असतं, पॉलिटिकल will power लागते आणि पॉलिटिकल will power असलेल्या लोकांना ॲक्सेस पण लागतो, त्या लोकांमध्ये पोहोचण्याची क्षमता पण लागते. त्यामुळे या सगळ्या गोष्टी अतिशय महत्वाच्या आहेत. त्यानंतर जागतिक समस्यावर हे अनइलेक्टेड billionaires लक्ष केंद्रित करू शकतात. हे जो पोल्युशनचा आहे किंवा ड्रायव्हरलेस कार्स आहे किंवा इतर ज्या गोष्टी आहेत, ज्या जागतिक समस्या आहेत त्याच्यावर काम करतानाच इलॉन मस्क म्हणतो, आपले जे मानवी जात जी आहे, मानवासाठी पृथ्वी जर समजा कमी पडू लागली तर मग मंगळावर जाऊन राहायचं असेल तर काय करावं लागेल? हे या ज्या गोष्टी अशा ज्या भन्नाट कल्पना त्याला सुचतात, त्याच्यामुळे तोच स्पेसएक्सची निर्मिती होते असा प्रकार आहे. त्यानंतर दूरगामी दृष्टिकोन, हे जे Unelected billionaires असतात त्यांचा दृष्टिकोन दूरगामी असतो. ते एखाद्या प्रोजेक्टमध्ये हात घालतात तेव्हा त्यांना तात्कालिक किंवा 6 महिने शॉर्ट टर्म गोल्स ते त्यांचे नसतात बऱ्यापैकी. त्यामुळे या दूरगामी दृष्टिकोनाचा परिणाम असा होतो की त्या त्या कामावर, त्या प्रोजेक्टवर काम करण्यासाठी लोकांना वेळ मिळतो, त्या प्रोजेक्टवर काम करण्यासाठी योग्य प्रकारचे लोक आपल्याला निवडता येतात, असा जो प्रकार आहे तो. त्यानंतर शिक्षण क्षेत्रामध्ये पण त्यांचं योगदान भरीव होऊ शकतं, कारण हा जो पैसा आहे, हे जे तंत्रज्ञान आहे, हे जे स्किल्ड माणसं आहेत, ज्या म्हणजे नॉलेजेबल माहिती असलेले जे योग्य तज्ज्ञ लोक आहेत, त्या लोकांचा फक्त इंडस्ट्रीमध्ये किंवा त्या प्रोजेक्टवर काम करण्यासाठीच नाही तर शिक्षणासाठी पण योगदान करता येतं. कारण हे जे एक्सपर्ट्स आहेत ते शैक्षणिक क्षेत्रामध्ये पण मूलभूत योगदान देऊ शकतात, जेणेकरून जे विद्यार्थी आहेत, नवीन जे विद्यार्थी आहेत ते या नवीन तंत्रज्ञानाला किंवा नवीन आयडिया, नवीन कल्पना, नवकल्पना त्याच्यावर काम करू शकतात. त्यानंतर उद्योजकतेला प्रोत्साहन. आता एखादा billionaire जेव्हा एखादा प्रोजेक्ट करतो तेव्हा सगळ्या गोष्टी त्याला एकट्याला माहिती नसतात किंवा सगळ्या गोष्टी तो एकटाच करू शकतो असं पण नाही. त्यामुळे त्याला नवीन नवीन व्यक्तींची गरज लागते, हे जे उद्योजक मानसिकता असलेल्या लोकांची गरज लागते. त्यामुळे फक्त टेक्निकल ऍक्सेसच नाही तर पैसा, फंडिंगच्या दृष्टीने सुद्धा हे जे अनइलेक्टेड billionaires आहेत ते फायद्याचे ठरू शकतात. त्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी करत असताना मग हे जे त्यांचे जे अनइलेक्टेड बिलियनर्सचे ऑब्जेक्टिव्ह असतात, दृष्टिकोन असेल किंवा त्यांचा पैसा रिलेटेड, पैसा कमवायचा कसा, या दृष्टीने काम करत असताना मग त्यांचा हरित तंत्रज्ञान जे आहे, आपण ग्रीन एनर्जी किंवा सस्टेनेबल एनर्जीमध्ये ते काम करतात, त्याचा पण फायदा होतो आपल्याला. त्यानंतर विकसनशील राष्ट्रांमध्ये जर टाटासारखे अनइलेक्टेड billionaire असतील तर ऑब्व्हियसली ग्लोबल जागतिक पातळीवर पण आपलं नाव लौकिक होतं. त्यानंतर जी इंटरनॅशनल टेक्नॉलॉजी आहे, फॉर एक्झाम्पल सेमी कंडक्टरची जी चिप मॅन्युफॅक्चरिंग आहे, त्याच्यामध्ये टाटासारखे जर अनइलेक्टेड billionaires सहभागी होऊ शकले तर ऑब्व्हियसली आपण तैवानला पण कॉम्पिटिशन देऊ शकतो फ्युचरमध्ये, भविष्यामध्ये. त्यामुळे हे जे अनइलेक्टेड billionaires आहेत त्यांचा फायदा आपल्यासारख्या विकसनशील राष्ट्रांमध्ये पण नेतृत्व करण्यासाठी चांगला होतो, कारण या अनइलेक्टेड बिलियनर्सचे कॉन्टॅक्ट पण तसेच असतात. फॉर एक्झाम्पल, टाटांनी इलॉन मस्कच्या फॅक्टरीला जेव्हा व्हिजिट केली होती तेव्हा त्यांनी भारतामध्ये काय करता येईल, इलॉन मस्कने भारतामध्ये काय करता येईल याच्याबद्दल चर्चा झाली, रतन टाटा स्वतः सांगत होते. हा जो प्रकार आहे की विकसनशील राष्ट्रांमध्ये प्रगतीसाठी नेतृत्व करण्याची देण्याची क्षमता ही अनइलेक्टेड billionaires असते. शिक्षणासाठी मोठी मोठी मदत ते करू शकतात, उद्योजकतेला प्रोत्साहन देतात, देशाच्या आर्थिक वृद्धीसाठी त्यांची मदत होते आणि त्याचबरोबर आरोग्य आणि शिक्षणासाठी मोठा निधी ते उपलब्ध करून देऊ शकतात. ग्लोबल इन्फ्रास्ट्रक्चरवर गुंतवणूक करू शकतात. हे जे आपण आता बुलेट ट्रेन आपण म्हणतो, बुलेट ट्रेन हा जरी जापनीज आणि भारतीय सरकारमधला करार असला तरी पण जमिनीवर काम करण्यासाठी कोणती तरी इंडस्ट्री, कोणता तरी उद्योजकच लागतो आपल्याला त्या काम करण्यासाठी. त्यानंतर समाजाच्या गरजा समजून त्या संदर्भात मदत करण्याची त्यांची कॅपॅसिटी असते. जागतिक पर्यावरण किंवा हवामान परिवर्तन लढा याच्याबद्दल ते आपल्याला मदत करू शकतात. आपत्कालीन स्थितीमध्ये कोरोना सिच्युएशन मध्ये पाहिलं, या लोकांनी टाटा कॅन्सर हॉस्पिटल असेल किंवा इतर गोष्टी, कोरोनाची लस उपलब्ध करून देणं असेल, अदार पुनावाला यासारख्या व्यक्ती, ह्या ज्या गोष्टी आहेत त्यामुळे आपत्कालीन प्रतिसादाला जलद जलद गतीने आपण प्रतिसाद देऊ शकतो. काही वेळा असं पण पाहिलं की आपण नैसर्गिक आपत्ती आल्यानंतर हे जे अनइलेक्टेड billionaires आहेत ते त्यांचे इन्फ्रास्ट्रक्चर आपल्याला वापरायला देतात अशा गोष्टी. आणि दान धर्म आणि सामाजिक कामामध्ये ते सर्व पुढे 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 असतात. त्यामुळे ज्या लोकांना पैशाचा किंवा इतर रिसोर्सेसचा किंवा लाईफस्टाईल म्हणण्यापेक्षा मूलभूत गरजांना ऍक्सेस नाहीये तिथपर्यंत हे जे दानधर्म किंवा सामाजिक काम आहे त्याच्या माध्यमातून म्हणजे भरपूर अनइलेक्टेड billionaires आपल्याला मदत करताना दिसून येऊ शकतात. या सगळ्या सकारात्मक गोष्टी आहेत. आता नकारात्मक गोष्टी जर बघायचं झालं या अनइलेक्टेड बिलियनर्सचा, तर सगळ्यात महत्वाची गोष्ट उत्तरदायित्व नाहीये. ते आपण त्यांना प्रश्न विचारू शकत नाही आणि ते आपल्याला उत्तर देण्यास बांधील नाहीयेत. त्यामुळे अनइलेक्टेड billionaires लोकांना जे वाटेल, त्यांना जे पटेल, त्यांना जे सुचेल तेच ते करतात आणि त्याचा परिणाम काय होईल याची पण जबाबदारी त्यांच्यावर असते. पण आपण त्यांना प्रश्न विचारू शकत नाही, कारण ते स्वतःचा पैसा वापरतायत, स्वतःचे रिसोर्स वापरतायत, स्वतःची माणसं वापरतायत, स्वतःचं इन्फ्रास्ट्रक्चर वापरतायत. त्यामुळे आपण ते आपल्याला उत्तर देण्यास बांधील नाहीयेत. हा सगळ्यात महत्वाचा पार्ट आहे. त्यामुळे जर एखादा निर्णय, एखाद्या अनइलेक्टेड बिलियनर्सचा एखादा निर्णय जर चुकला तर त्याचे दूरगामी परिणाम त्याच्याबरोबरच त्याच्या कंपनी किंवा त्याच्या व्यवसायाबरोबरच आपल्या सर्वांना पण भोगावे लागतात. हा एक महत्वाचा पॉईंट आहे. त्यानंतर औद्योगिक वर्चस्व आणि बाजारपेठेतील एकाधिकारशाही, म्हणजे हे जेव्हा अनइलेक्टेड billionaires एखाद्या क्षेत्रामध्ये काम करू लागतात तेव्हा ते त्या त्या क्षेत्रामध्ये पूर्णतः वर्चस्व स्थापन करण्याचा प्रयत्न करतात, जेणेकरून प्रॉफिटेबिलिटी वाढेल, नफेखोरी म्हणतात जसं. त्याचबरोबर हे जे बाजारपेठेतील एकाधिकारशाही आहे, ज्याच्यामुळे बाकीच्या छोट्या मोठ्या उद्योगांना उभं राहून द्यायचंच नाही, हा जो मेंटॅलिटी आहे, ही जी मानसिकता आहे, तो एक नकारात्मक भाग आहे अनइलेक्टेड बिलियनर्सचा. आणि त्याचे भरपूर नकारात्मक परिणाम आपल्याला आजूबाजूला बघायला मिळतात. खूप चांगल्या कंपनी, खूप चांगल्या व्यक्ती, Deccan for example, Deccan airline जी जेव्हा लोकांना कमीत कमी पैशांमध्ये ऍक्सेस देत होतं विमान प्रवासाचा, तेव्हा आपण पाहिलंय की बाकीच्या कंपन्यांनी लॉबी करून किंवा त्याच्या असे काही इश्यूज निर्माण केले जेणेकरून त्यांना काम करता आलं नाही. या ज्या सगळ्या गोष्टी आहेत, तो बाजारपेठेमधील एकाधिकारशाही किंवा मोनोपॉली मेंटेन करण्यासाठी, काबीज करण्यासाठी आणि ती टिकवण्यासाठी या सगळ्या गोष्टी हे अनइलेक्टेड billionaires करतात. हा एक निगेटिव्ह पॉईंट आहे. त्यानंतर सरकारी किंवा औद्योगिक धोरणांवर आणि अयोग्य प्रभाव टाकण्याचा त्यांची जी कॅपॅसिटी असते ती पण अचाट असते, कारण त्यांच्याकडे पैसा आहे, त्यांच्याकडे हे जे निर्णय घेतात, हे जे धोरण ठेवणारी कंपनी आहे किंवा माणसं आहेत किंवा फेडरल गव्हर्नमेंट आहे, त्यांना इन्फ्लुएन्स करण्याची, त्यांना मोटिवेट करण्याची, नकारात्मक दृष्टीने त्यांना मॅनेज करण्याची जी प्रवृत्ती आहे, त्यामुळे पण ह्या पॉलिसीज जर मॅनेज झाल्या ऑब्व्हियसली, तर मग राष्ट्रीय जो आपला फायदा आहे, राष्ट्रीय धोरणं जे आहेत त्याच्यामध्ये प्रॉब्लेम येऊ शकतात. हे आपण बऱ्याच वेळा पाहिलेलं आहे की कोळशाच्या खाणींचं जे वाटप करण्यात आलं किंवा टेलिकॉम स्पेक्ट्रमचा जो लिलाव झाला अशा, किंवा गॅस बेसिन, नॅचरल गॅस किंवा नॅचरल रिसोर्सेस याचा जेव्हा लिलाव होतो तेव्हा या सगळ्या गोष्टी आपल्याला बघायला मिळतात. त्यामुळे सामाजिक प्राधान्याचा अभाव होतो आणि धोरणं, या जे सरकारी धोरणं आहेत किंवा सामाजिक धोरणं आहेत किंवा राजकीय धोरणं आहेत त्याच्यावर हे अनइलेक्टेड billionaires अयोग्य प्रभाव किंवा अयोग्य इन्फ्लुएन्स टाकतात. त्यामुळे जी लोकशाही प्रक्रिया आहे किंवा लोकशाही प्रक्रिया त्याचा अपमान होतो, त्याच्यावर नियंत्रण केलं जातं आणि त्याला इन्फ्लुएन्स केलं जातं. आपल्याला माहिती आहे, काही व्यक्तींचं असं म्हणणं आहे की आपण जर एखादा नियम चेंज करू शकतो, बदलू शकत असू तर तो मोडायचा कशाला? हा जो प्रॉब्लेम आहे इन्फ्लुएन्सिंग the policy making, हा जो प्रॉब्लेम आहे तो अनइलेक्टेड billionaire सहजपणे करू शकतात, कारण त्यांच्याकडे पैसा असतो, कारण त्यांच्याकडे पॉवरफुल लोकांना ऍक्सेस असतो. हा जो सगळा मुद्दा आहे तो नकारात्मक आहे. त्यानंतर खाजगी संपत्तीचं जे निर्मिती होते त्याच्यावर पण आपण कंट्रोल करू शकत नाही आणि खाजगी संपत्ती निर्माण झाल्यानंतर जे मूलभूत गरजा आहेत गरीब लोकांच्या, त्या भागवण्यामध्ये पण सरकारला किंवा राज्याला काही काही ठिकाणी प्रॉब्लेम येताना दिसतात, काही ठिकाणी लिमिटेशन येताना दिसतात. त्यामुळे खाजगी संपत्तीचं अवलंबन त्याच्यावर अवलंबून राहावं लागतं. त्यानंतर सार्वजनिक क्षेत्राची किंमत कमी होते खाजगीकरणामुळे किंवा खाजगी सगळी जी अंमल आहे, हा सगळा जो कंट्रोल आहे तो एकाच अनइलेक्टेड billionaire कडे गेल्यामुळे खाजगी सार्वजनिक क्षेत्राची माहिती कमी, महत्व कमी होतं, जेणेकरून जो ग्रेटर गुड आहे समाजामध्ये जो दुबळे लोक आहेत किंवा जे लोक स्वतःला डिफेंड करू शकत नाहीत अशा लोकांसाठी जे सरकारी काम असतं, सरकारी धोरणं असतात, त्याच्यावर पण या अनइलेक्टेड बिलियनर्सचा निगेटिव्ह, नकारात्मक परिणाम आणि प्रभाव आपल्याला जाता बघायला मिळतो. त्यानंतर हे अनइलेक्टेड billionaires माध्यमांवर पण नियंत्रण ठेवतात. त्यामुळे समाजामध्ये परसेप्शन निर्माण करणं, प्रोपागंडा म्हणजे मिसइन्फॉर्मेशन, चुकीची माहिती प्रसारित करणं आणि त्यानंतर त्या माहितीलाच खरं आहे हे दाखवून देणं, ह्या सगळ्या जे माध्यमांवर नियंत्रण केल्यामुळे लोकांपर्यंत योग्य माहिती पोहोचूच शकत नाही. त्यामुळे लोकांना कळतच नाही की काय चाललंय. हे जे प्रकार आहेत ते अनइलेक्टेड billionaire सहजपणे करू शकतात. काही उदाहरण द्यायची झाली तर रुपर्ट मर्डोक हे फॉक्स न्यूजचे मालक, रुपर्ट मर्डोक, मर्डोक फॅमिलीचा फॉक्स न्यूज जो अमेरिकेमध्ये आहे, त्यांनी एक मेजर रोल आपल्याला प्ले केलेला दिसतो अमेरिकन प्रेसिडेंट इलेक्शनमध्ये. त्याचबरोबर भारतामध्ये पण अशा काही billionaires आहेत ज्यांच्याकडे हे न्यूज चॅनल्स आहेत आणि ते कंट्रोल करू शकतात नॅरेटिव्ह काय सेट होईल, इन्फॉर्मेशन काय शेअर केली जाईल. आणि त्यामुळे हे लोकांचे जे ओपिनियन आहे, मत बदलण्याची जी पॉलिसी आहे किंवा इन्फ्लुएन्स आहे किंवा पॉवर आहे, ती या अनइलेक्टेड बिलियनर्सकडे जाते. त्यानंतर सत्तेचं पण केंद्रीकरण होतं. याच्यामुळे एकच अनइलेक्टेड billionaire अनियंत्रित सत्ता असते त्याच्याकडे, पैशामुळे किंवा पॉलिटिकल डिसिजन मेकिंगच्या क्लोज प्रॉक्सिमिटीमुळे हे प्रॉब्लेम्स आहेत. त्यामुळे आर्थिक विषमता वाढते, सामाजिक विषमता वाढते आणि संवेदनशील मुद्द्यांकडे दुर्लक्ष होतं. हे जे प्रॉब्लेम आहेत ते अनइलेक्टेड billionaires जर चुकीच्या दृष्टीने, चुकीच्या रस्त्याने जायला लागले तर होतात. त्याचबरोबर पर्यावरणाची पण हानी होते. एखादा अनइलेक्टेड billionaire जर त्याला स्वतःचा ऑब्जेक्टिव्ह, औद्योगिक ऑब्जेक्टिव्ह निर्माण प्राप्त करण्यासाठी जर तो समाजाची किंवा निसर्गाची हानी करत असेल तर ऑब्व्हियसली हानी जी आहे ती न भरून येण्यासारखी असते. आणि हे सगळे प्रॉब्लेम्स आपल्याला, हे सगळे इश्यूज, हे सगळ्या सगळ्या समस्या आपल्याला, या सगळ्या समस्यांना आपल्याला सामोरं जावं लागतं. आणि मग ते शॉर्टकट्स आहेत, कर चुकवण्याचं धोरण असेल किंवा लँड ग्रॅब असेल किंवा नॅशनल रिसोर्सेसवर ताबा मिळवून असेल, साम दाम दंडभेद वापरून, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या सगळ्या अनइलेक्टेड billionaire जेव्हा निगेटिव्ह, नकारात्मक दृष्टीने विचार करायला लागतो किंवा तो जेव्हा नकारात्मक दिशेने चालायला लागतो तेव्हा मग आपल्या समाजावर, राष्ट्रावर हे सगळे प्रॉब्लेम येताना दिसतात. आणि त्यामुळे अनइलेक्टेड billionaires जरी असणारच आहेत आपल्याला, आपण we cannot wish them away, ते गायब व्हावेत अशा मानसिकता किंवा अशी इच्छा आपण धरूच नये आणि तसं होणार पण नाहीये. त्यामुळे अनइलेक्टेड billionaires हा आपल्या समाजाचा, आपल्या राज्याचा अतिशय महत्वाचा भाग आहे. फक्त ते जे अनइलेक्टेड billionaires आहेत हे त्यांचा सकारात्मक जे दृष्टिकोन आहे, सकारात्मक जो त्यांचा कॉन्ट्रीब्युशन आहे, सहभाग आहे, तो जास्तीत जास्त कसा वाढेल याच्यावर आपण फोकस केला पाहिजे. मग त्यासाठी federal infrastructure, federal regulatory फ्रेमवर्कमध्ये त्यांना काम करायला लावणं किंवा त्यांच्यावर कंट्रोल ठेवणं, या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ते राजकीय इच्छाशक्ती असल्याशिवाय आपल्याला करता येणार नाही. त्याचबरोबर या अनइलेक्टेड बिलियनर्सचे जे नकारात्मक दुर्गुण आहेत किंवा प्रभाव आहेत ते कमीत कमी कसे ठेवता येतील याच्यावर जर आपण लक्ष केंद्रित केलं आपण, म्हणजे सामान्य नागरिकांनी की त्याचबरोबर राजकीय पुढाऱ्यांनी किंवा ज्युडिशियरीनी किंवा लॉ मेकिंग एजन्सीजनी, तर मला वाटतं 100% अनइलेक्टेड billionaires हा आपल्यासाठी संधीच निर्माण करू शकतात आणि त्यांचं जे निगेटिव्ह कॉनोटेशन्स आहेत किंवा निगेटिव्ह नकारात्मक प्रभाव किंवा परिणाम आहेत ते आपण व्यवस्थितपणे कंट्रोल करू शकतो. त्यामुळे अनइलेक्टेड billionaires जरी आपल्याला काही गोष्टी देऊ शकत असतील तरी पण त्यांच्या नकारात्मक बाजू आपल्याला मॅनेज कराव्या लागतील असं मला वाटतं. धन्यवाद.